G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking,
Raymond linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे,
लहान मुला मुलींमध्ये सर्व फॅन्सी फ्रेश स्टॉक.
लेडीज वेअरमध्ये प्रीमियम ट्रेंडिंग कलेक्शन
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सातशे मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा चौऱ्याण्णव शून्य तीन पंचावन्न एकवीस एकवीस.
आमच्या सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
कर्जत शहरातील एस टी स्टँड परिसरामध्ये वीरेंद्र होले यांचे मधुरम फूड हब याचे उद्घाटन भामाबाई राऊत यांच्या हस्ते आज संपन्न झाले. ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर कर्जत शहरामध्ये हे नवीन हब सुरू झाले आहे. कर्जत शहराचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, विद्यमान नगराध्यक्षा रोहिणी घुले, माजी नगराध्यक्षा उषा राऊत, एकनाथ शिंदे शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन तोरडमल, प्राध्यापक शिवाजी धांडे, मधुरम फूड हबचे संचालक वीरेंद्र होले यांच्यासह अनेक मान्यवर व फुले कुटुंबातील सर्व नातेवाईक, आईवडील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. कर्जत शहर आता बदलत आहे. या मधुरम फूडच्या उद्घाटनानंतर अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आपण जर पाहिलं तर कर्जत शहरातील नागरिकांना चांगल्या दर्जाचा नाश्ता दिवसभर मिळण्याचं अतिशय सुंदर दालन या ठिकाणी आज सुरू झालं आहे. मान्यवरांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया काय म्हणाले मान्यवर बोलताना.
आमचे मित्र वीरेंद्र होले यांनी कर्जत शहरात कर्जतची शोभा वाढेल असा मधुरम फूड हॉल या नवीन शाखेचा शुभारंभ केलेला आहे. तरी सर्व कर्जतवासियांनी, तालुक्यातील जनतेने याचा आस्वाद घ्यावा. मी आमच्या कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने व माझ्या तोर तोरडमल कुटुंबियाच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो व व पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
माझे सहकारी मित्र वीरेंद्र होले याचं मधुरम या फूड शॉपचं उद्घाटन आज या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थित खऱ्या अर्थाने पार पडलं आहे. खऱ्या अर्थानं कर्जत शहर हे अनेक वेगवेगळ्या व्यवसायाने, अनेक वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी खवय्यांसाठी हॉटेल असतील, वडापाव असतील, मिसळचा असेल, शाकाहारी मांसाहारी जेवणासाठी कर्जत शहर हे प्रसिद्ध आहे आणि अशामध्येच आज वीरेंद्रनी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रँड या ठिकाणी वडा, मिसळ, उत्तप्पा, डोसा असे वेगवेगळे नाश्त्यासाठीच्या पदार्थाचं या ठिकाणी आज मधुरमा या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या वतीनं, माझ्या राऊत परिवाराच्या वतीनं, कर्जत जामखेडचे आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांच्या वतीनं वीरेंद्रला मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याच्या शाखा आणखी अशाच वाढत जाव्यात अशी या ठिकाणी गोदंड महाराज चरणी प्रार्थना करतो.
आपल्या कर्जत शहरामध्ये वीरेंद्र होले व परिवार यांच्या वतीने आज प्रेमराज या दालनाचे उद्घाटन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झाला. या हॉटेल या दालनामध्ये आपल्याला नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी चविष्ट असे प्रकार खाण्यासाठी मिळणार आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की आपला तरुण वर्ग हा व्यवसाय क्षेत्राकडे वळला आहे. तो नोकरीच्या मागं न पळता नोकरी देणारा हा त्या ठिकाणी बनत आहे आणि स्वतः आणि दुसऱ्याला देखील नोकरी देत आहे. आणि असंच जर आपल्या तरुण तरुणांनी जर या ठिकाणी एक चांगला उपक्रम या माध्यमातून करायला पाहिजे. जिद्द, मेहनत आणि चिकाटी या तीन गोष्टी जर व्यवसाय करायच्या अंगी असल्या तर आपल्याला यश अपयश मोठमोठे आपल्याला त्या ठिकाणी पत्करण्याची किंवा स्वीकारण्याची वेळ त्या ठिकाणी येत असते. मी या प्रेमराज या हॉटेलला, दालनाला मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने खूप खूप अशा शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज आपल्या कर्जत शहरामध्ये दिवाळीच्या मुहूर्तावर वीरेंद्र होले यांच्या माध्यमातून मधुरम या नवीन रेस्टॉरंटचा शुभारंभ आज आपल्या कर्जत शहरामध्ये होतो आहे. या रेस्टॉरंटमध्ये सर्व प्रकारचे नाश्त्यांचे, जे खास करून कर्जत कर्जत शहरातील व कर्जत परिसरातील सर्व पंचक्रोशीतील जे खवय्ये आहेत त्या खवय्यांसाठी अतिशय चवदार आणि चटकदार पदार्थ होले परिवाराच्या माध्यमातून आज आपल्या या दालनामध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. आपण बघतो की जवळच या ठिकाणी कर्जतचं बस स्टँड आहे. जे काही प्रवासी आहेत, प्रवासी दमा दमून आलेले असतात, कॉलेजचे मुलं असतात, नागरिक असतात, यांच्यासाठी चांगलं आणि चविष्ट दर्जेदार त्या ठिकाणी नाश्ता मिळणं आवश्यक असतं. या अनुषंगाने आज होले परिवाराने या ठिकाणी नाश्त्याची एक चांगली सोय आपल्या कर्जत शहरामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आज आपण जर बघितलं तर कर्जत शहरामध्ये दुसऱ्या दुसऱ्या शहरातून येऊन कर्जत शहरामध्ये काही लोक व्यवसाय करतात, पण अभिमानाची गोष्ट ही आहे की आपल्याच कर्जत शहरातील युवक आज व्यवसायासाठी तयार होतोय आणि एक भक्कम असं व्यवसाय जो असतो तो व्यवसायाची सुरुवात आज युवकांच्या माध्यमातून होती आहे. त्याला आपले जे काही सर्व युवकांचे पालक आहेत ते पालक सुद्धा युवकांना सहकार्य करतात आणि युवकांनी एक चांगल्या प्रकारचा जनसंपर्क वाढवून आपली एक चांगल्या प्रकारची साखळी व्यवसायाची आज कर्जत शहरामध्ये या ठिकाणी तयार केलेली आहे. आज मी माझ्या वतीने, माझ्या पूर्ण राऊत परिवाराच्या वतीने आणि कर्जत नगरपंचायतीच्या वतीने या ठिकाणी होले परिवाराला या दालनाकरिता शुभेच्छा देते. आणि आता दिवाळी सुरू होणार आहे, तर दिवाळीच्या आणि पाडव्याच्या सर्व कर्जतकरांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देते आणि थांबते.
मधुरम फूड हबमध्ये बरंच काही मिळणार आहे, पण नेमकं काय मिळणार आहे, आपण त्या ठिकाणी येऊन काय खाणार आहोत याची उत्सुकता सर्वांनाच आहे. पाहूया काय म्हणाले वीरेंद्र होले.
हां.
आपण जर पाहिलं तर कर्जत शहरामध्ये आज मधुरम या नावानं एक नवीन खास नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असं ठिकाण आपल्या इथं सुरू झालेलं आहे. दिवाळीचा शुभारंभाचा मुहूर्त साधत या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा व्यवसाय या ठिकाणी आमचे मित्र आहेत त्यांनी सुरू केलेला आहे. तसं जर पाहिलं तर कर्जतमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय या ठिकाणी सुरू होत असतात, परंतु मधुरम हा एक वेगळा पॅटर्न कर्जतमध्ये आलेला आहे. खास करून जे नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ आहेत किंवा खास ख आपण म्हणू खवय्यांसाठी या ठिकाणी या व्यवस्था या ठिकाणी केली आहे. तर प्रत्येकाला उत्सुकता आहे, मलाही उत्सुकता आहे की या ठिकाणी काय काय पदार्थ आहेत, काय मिळणार आहे रोज नाश्त्याला, काय काय या ठिकाणी उपलब्धता केलेली आहे. तर आपण त्यांच्याशी या ठिकाणी साधूया, संपर्क साधूया. आता काय म्हणताय बघूया. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही या ठिकाणी मधुरम सुरू केलेले आहे, तर आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही सगळी माहिती द्या, तुमचा तुमची परिचय द्या आणि कसं आहे ते सर्व सांगा.
नमस्कार, मी वीरेंद्र होले, मधुरम फूड हब आपल्या कर्जत तालुक्यामध्ये अ, नाश्ता नाश्त्यासाठी वेगवेगळे एक साऊथ इंडियन आणि महाराष्ट्रीयन जे आपण नाश्ता म्हणतो, तर ते एकाच ठिकाणी मिळण्याचं लोकांना खूप प्रमाण कमी होतं. त्यासाठी आपण हे ठिकाण केलेलं आहे. अ, महाराष्ट्रीयन नाश्त्यामध्ये वडापाव, पुरणपोळ्या, पोळी भाजी, मिसळपाव आणि साऊथ इंडियनमध्ये आपण इडली, मेदूवडा, डोसा, उत्तप्पा, स्पंज डोसा अशा विविध प्रकारचे आयटम आपण या ठिकाणी नाश्त्यासाठी ठेवणार आहे. तर कर्जतमध्ये आपल्या इथं स्वतः मी वैयक्तिक खूप खवय्या आहे की जेणेकरून वेगवेगळे चव आणि वेगवेगळे पदार्थ खाण्याची मला आवड आहे.
बरं.
त्यामुळे त्यातून एक नवीन कल्पना म्हणून मग मी हे मधुरम फूड हब म्हणून हे चालू केलेलं आहे. तरी मी कर्जतकरांना विनंती करत आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या मधुरम फूड हबला भेट देऊन नाश्त्याचा इथं आस्वाद घ्यावा व भर भरघोस प्रतिसाद द्यावा.
आपण या ठिकाणी पाहिलं की मधुरम फूड हे खास खवय्यांसाठी रोज वेगवेगळ्या पद्धतीचा नाश्ता आणि आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सकाळीपासून संध्याकाळी उशिरापर्यंत म्हणजे दिवसभर तुम्हाला नाश्त्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली. आपण जर पाहिलं तर मोठ्या शहरामध्ये जर गेलं तर आपल्याला व- दिवसभर नाश्ता मिळतो. सकाळी काही ठिकाणी नाश्ता असतो, नंतर दुपारी वेगवेगळे पदार्थ मिळतो. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मी पण प्रेक्षकांना वि- विनंती करणार आहे, मधुरम फूडमला एक वेळ अवश्य भेट द्या आणि खास जिभेवर रेंगाळणारी चव काय असते आणि त्याचा अनुभव या ठिकाणी घ्या आणि मगच या ठिकाणी. आणि दिवाळीसाठी या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.